महाराष्ट्र एकच राज्य आहे, पण यामध्ये दोन अधिवेशन का होतात? एक म्हणजे मुंबईमध्ये आणि दुसरं नागपूरमध्ये. एक विधिमंडळ मुंबईत आहे तर दुसरं नागपूरमध्ये काय आहे? नेमक्याची काय कारण आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार की nagpur adhiveshan नेमकं काय आहे, याचा संघर्ष, याचा उदय आणि यामागील इतिहास. यासाठी आपण थोडं भूतकाळात जाऊया. म्हणजे एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठच्या काळामध्ये एकोणीसशे छप्पन मध्ये राज्य पुनर्रचना आयोग हा स्थापन करण्यात आला होता. त्याआधी विदर्भ हे वेगळे राज्य होते आणि नागपूर हे मध्य प्रदेश अंतर्गत येत होते. त्यावेळेस नागपूर हे मध्य प्रांत आणि बऱ्याच काळ मध्य भारताची राजधानी. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा नागपूरचा राजधानीचा दर्जा गेला आणि महाराष्ट्राची राजधानी ठरली ते म्हणजे मुंबई. त्यामुळे नागपूरचं राजधानीचं महत्त्व कमी झालं होतं आणि यामुळे नागपुरातील जनता याच्यामध्ये संतापाची लाट होती आणि मग संघर्ष सुरू झाला ते म्हणजे विदर्भवासियांना. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये नागपूर करार झाला होता आणि हा करार महाराष्ट्र स्थापनेच्या आधी झाला होता. आणि या करारानुसार पुढील काही गोष्टी होत्या, त्या म्हणजे नागपूरला महाराष्ट्राची उपराजधानी घोषित करण्यात यावं आणि हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्येच घेण्यात यावं. हा करार म्हणजे विदर्भाच्या लोकांच्या असमाधानतेवरला शांततेचा मार्ग होता. आता कायद्याने नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि दरवेळेस हिवाळी अधिवेशनाला महाराष्ट्र सरकार हे मुंबईतून नागपूरला स्थलांतर करत असते. आता आपण बघूया अधिवेशन नेमकं काय असतं. अधिवेशन म्हणजे विधिमंडळाचं औपचारिक सत्र असतं, जिथे कायदे, चर्चासत्र, वित्तीय आयोग हे मांडले जातात. मुंबईला पावसाळी आणि उन्हाळी अधिवेशन घेतलं जातं, तर नागपूरला डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन घेण्यात येतं. नागपुरामध्ये हे अधिवेशन विदर्भ भवन किंवा विधिमंडळ नागपूर या ठिकाणी. पण हा नेमका प्रश्न आपल्याला उद्भवतो की मग दोन दोन विधिमंडळाची नेमकी गरज काय? याचे दोन कारण आहेत. पहिले म्हणजे प्रादेशिक कारण, म्हणजे फक्त मुंबईवर लक्ष न देता विदर्भ आणि नागपूरच्या प्रश्नांवरही तेवढं लक्ष देण्यात यावं, यासाठी हा कारण महत्त्वाचा आहे. आणि दुसरा प्रशासकीय आणि सांस्कृतिक समतोल, आणि यामुळे नागपूरला उपराजधानी केल्यामुळे नागपूरचं राजकीय आणि सांस्कृतिक महत्त्व तेवढंच अबाधित राहतं. मंडळी, नागपूर हे फक्त अधिवेशन नाही तर ही विदर्भाची खरी शक्ती आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.